विठोली येथे श्री संत भीमा भोई जयंती उत्साहात साजरी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार आर्णी तालुक्यातील विठोली येथे श्री संत भीमा भोई यांच्या जन्मोत्सवानिमित्त फलक अनावरण, रॅली, प्रबोधन सभेचं आयोजन दिनांक 25/5/2024ला करण्यात आलं आहे. संत भीमा भोई यांच्या शिकवणींनी जीवनातील साध्या सत्यावर जोर दिला, जसं की खोटं न बोलणं, चोरी न करणं, व्यभिचार करणे किंवा इतरांशी भेदभाव न करणे. एक समाज सुधारक म्हणून संत भीमा भोई यांच्या काळात एक मजबूत सबर्टन आवाज होता आणि त्यांच्या शिकवणी ओडिशात आणि बाहेरील अनेक लोकांमध्ये गुंजल्या. आजही त्यांचे अनुयायी भक्ती आणि समर्पणाने महिला धर्माचे पालन करत आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटक श्री हिम्मत मोरे, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हिम्मत मोरे, शंकर गिनगुले व गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच वासुदेव चव्हाण, उपसरपंच मीना राऊत, पोलीस पाटील उमेश रावते, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन भुजबळे, सुधाकर चव्हाण, किरण पवार, रमेश कोसरे, चंपत रावते, गुलाब रावते, भगवान रावते, जानेश्वर रावते, शंकर रावते, गोविंदा रावते, राजू गाडवे, संजू गाडवे, गणेश गाडवे, सखाराम रावते, संतोष रावते, मंगेश रावते, गुणवत्ता रावते, अनिल रावते, अर्जुन गाडवे, अक्षय रावते, सुचल गाडवे, सुनील रावते, शुभम रावते, कैलास रावते, गोपाळ बोरकर व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.